नमस्कार आता आसा सावड्ड्या पंचायत एरियेक गुड्डेमळ वार्ड नंबर दोन आणि सर्वे नंबर आसा एट बार वना भितर असा जायते दिस हा एट बार वन आणि गुड्डेमळ म्हणले की लोकांक याद जाता हे विशय विषय तो सांगपाची गरज पडची ना पण तरी असताना सांगता ह्या एट बार वन सर्वे नंबरा भितर एक आ, क्रशर येयलो आणि तो क्रशर आसतना पंचायतीन त्यांना पयलीं प्रोविजनल एन ओ सी दिली प्रोविजनल एन ओसी दिले उपरांत ते तरी ते पेपर जे असा हे पेपर रेडी कर टीसीबीतल्या डिपार्टमेंट जी जी लागतात थंच्यान ते सगळे रेडी पण ते रेडी करिनासतना ह्या जाग्यार ते प्लांट अक्षरशः उभारल प्लांट बांदून अर्ध झाला त्याच्या उपरांत हांगसर जे कंप्लेनर असले कंप्लेनरांनी वारंवार फॉलोअप घेतले कंप्लेनी घातल्यो परत पर पर पंचायती कळयले डिपार्टमेंटा कळयले आणि जेव्हा हांगसर आवाज झाला त्यांना पहिले जेव्हा त्या वेळाचेर जी एन ओ सी प्रोविजनल दिल्ली ती तेजी सोपलेली आसली टायम जावन गेल्लो स महिने तेजे उपरांत हांगसर आवाज झाला हांगसर स्टॉप नोटीस मारलोप ऑर्डर काडली आणि इतले जातं असताना पंचायतीन तेका परत एकदा एन ओ सी जी आसा ही रिन्यू केली जेन्ना रिन्यू केली म्हणून जालो झाला त्यांना जाल्यार पावसाचो एक मोठो पावस येयलो आणि हांगसर जे माझ्या फाटल्यान तुमी पळयता हंगर तळे कशें उदक हे पहिली भरताले सगळे लोक जाणा आणि ते परत हांगा भरले आणि हे भरले ते भरले ते, ते मोठ्या प्रमाणात भरले कारण जो प्लांट बांधता असताना थं माती घालून फिलिंग केली आणि उदके जे उदक वसपचे किंवा उदक हले हे सगळे लोक जाणा आणि तळे कसे भरून उरताले जेव्हा हांगसर माती घालून फिलिंग झाली तेना उद उदकाक त्रास जाल्यार उद जे असं हे मोठ्या प्रमाणात फुगवूनरले ह्या उपरांत परते एकदा आवाज झाला परते मिडिया आले परते सगळे हायलायट झाले जे कंप्लेनर असलेले ते आले त्यांना कळ्ळें की पंचायतीन एन ओ सी रिवॉक केल्या आता गेल्ले रिवर्क सॉरी रिवॉक म्हणलें रिन्यू केल्या आता गेले आयताराक बावीस तारखेक हांगा जर पळयत जाल्यार इलिगली मशीन लावून ते उदक सोडपा खातीर ह्या जो कोण घेतला हो जो कोण ओनर असा प्लांट घातले तो हेणें हंगर दोन मशिनं आणि ट्रक लावून इलिगली त्याने हंगर खणून ट्रेंच केली आता ट्रेंच केली असताना हो जागो जो हो ओपन नसलो जसो आता तुमकां दिसता ह्या प्रमाणे हो जागो ओपन हो जागो ह्या प्रमाणे जी झाड तुमकां दिसता ही मोठी मोठी झाडां जी आज रस्त्या कुशी नसली जेन्ना हांगा बोवाळ झाला त्यावेळेचे हंगर ही जी माती काढून हांगा कितें दिसून येयलें ही माती काडली खळी मारली आनी माती जी आसा ही मेन रोडाचेर घातली आता हा सविस्तर हाची माहिती दिवप राम हे माहिती मेळली आता सो जे माती रस्त्यार घातले उपरात हांसर येताना वयताना जे लोकांक त्रास जाऊा हो लागले आणि कोण तरी घो ब पडली म्हणून आयकू येतात त्याच वेळात त्याच्या उपरांत आमचो चॅनल जो आसा आवाज तुमचा हा येऊन लाईव्ह दाखले कशे मशीन रस्त्या वेल्यान कसे बकेट मारून घसटून ती माती वरता झाडं कशी उडयता हे सगळे आमच्या ह्या चॅनलात लाईव्ह दाखले तेजे उपरांत सोमारा सोमार सकाळचो फॉरेस्ट डिपार्टमेंटाचो जो आर एफ ओ तो हंगर येयलो इंस्पेक्शन करपा खाती येयल्लो तेन्ना हांगसर मिडिया अवेलेबल आसली कंप्लेनर अवेलेबल असले येयलो तेन्ना हंगा झाड जेन्ना दाखयले जे लोक आसलेले जे स्थानीक लोक आल त्यांनी झाडं दाखयली जाल्यार आर एफ ओ सांगता ही खंय वाऱ्यान पडल्या किंवा ती अशीच पडल्या त्यांडना म्हणजे तेच अर्थ तसो जेन्ना आम्ही आमचे कडेन लायव व्हिडिओ असा तेंच्यांनी सांगले जे कंप्लेनर असतात त्यांच्यांनी सांगले कडेन लायव व्हिडिओ असा झाड मशीन आसतना व्हिडिओ असा आता हांव तुमकां एकान एक झाड दाखयता आर एफ ओन सांगले ते एकच झाड म्हणून हा कितलीशीच झाड जे आहात हे हंग आसा आणि हे आता लायव आम्ही कित्याक लागून लाईव्ह आसा असा रेकॉर्डेड केल जाल्यार खंयचोय दाखयलो म्हणपाक शकता तो करना हे रेकॉर्ड कर हे लाईव्ह दाखयता कारण लाईव्ह म्हणत जे आता तसे दिसता तो आता हा तुमक ला जे आता तुमक ह पहिल्यान पहिली ही झाड दाखयता हे जे कणकी आणकी हण तुम्ही शकता कशा प्रमाणे हणकीचे कत्तल झालेले असा आणि हे जे झाडांची लाईन दिसता ही झाडांची लाईन एकदम लक्षात तशी असली आणि ही जे तुम्ही पळतात या झाडांची कत्तल ही झाडां मातये भीत कशी असा आणि असे लोक उलयता की जी मोठी मोठी झाडांसली ती झाडां कट करून गाडयेन भरून वेल्ली असा हंगस ट्रकांवरून आता हांव तुमकां एकान एक झाड दाखयतां ह्या हातूतल्या कितलेशेच झाडांचे जावं कणकी हे ते तुमी तुम्ही ते कणकी वयर आसलेले कणकेची जी ल्हान रोपटी आसली ती कशी कोसळून उदकां दवलेली आसा हे दिसून येता तशेंच हांव तुमकां फुडें दाख दा। आर एफ ओ सांगता एकच झाड उडयलां आणि उडेलाय बीन म्हले ना त्याने फक्त इतलं म्हला की ते पडला आता ते झाड समज पडला जे हे किती आता हांगा एक झाड तुम्हाला दाखता अशी झाडां ह्या मातये तो हे बी एक झाडाचं मूळ हांगा अखंड झाडांसली मोठी मोठी झाडांसली सो आमचे फॉरेस्ट ऑफिसर हांकां झाडां मारली म्हणून सांगली जाल्यार ती झाडां पडली म्हणून सांगता आता लागून आम्ही स्पेशल हे लाईव घेऊन येप एक मूळ रस्त्याच्या ऑपोजीट सायडीच्यान एक मूळ हांगसर उडले असा तर तसेच आता ह्या सायडीन ज्या सायडीन ट्रेंच मारल्या ती साईड आम्ही तुमकां दाखयता झाडांची कत्तल कशे प्रमाणे केल्या आणि फॉरेस्ट ऑफिसर त्यांना कशी सर्टिफिकेट दिता ना म्हणून हें आमी तुमकां दाखोवपाक मुद्दम करून लायव केल्लो आसा आतां ही ती झाडां पळोवपाक शकता तुमी ही झाडं आणि त्यान हें झाड हें झाड जें आसा हें मुद्दम करून लायव दाखयता आनी ज्या दिस हें झाड उडयताले त्या दीस आमच्या चॅनलान हें लायव कॅप्चर केल्लें आसा उडयता आसतना सो याचा जो मार्ग आसा तो बकेट वयर वैर तो सो आम्ही लाईव्ह इतल्याच खातीर केला रेकॉर्डेड व्हिडिओ केले की खाय घातले म्हणपाक शकता कोणी आता हे झाड जेन्ना आम्ही खास करून उलयता आर एफ ओ जेन्ना हांगा येयलो तेन्ना सांगले त्याने या वाऱ्यान पडलं म्हणून हे झाड वाऱ्यान पडला का कितीला हे हेजो आणि व्हिडियो आसा व्हिडिओ सी बी ताका धुकलून उडयता हो लाईव्ह व्हिडिओ आता या हेजेर कन्सर्न ऑथॉरिटी लक्ष घालतली किंवा ना घालतली हे आमकांय खबर ना आमी जो न्यूज झाडां खातीर दाखोवपाक जाय हो आमी दाखयल्लो आसा माझ्या फाटल्यान पळयता तुमी सगळे ओपन आसा हें ओपन असे नासलें हें हंगर गच्च झाडांनी आसलें असले आणि हांसरली झाडां कट करून गाडयेन भरून व्हेल्लीं आसा थोडीं झाडां हांगसर दिसता तीं झाडां घेवपा खातीर स्थानिक लोक मागता की ज्या प्लांटवाल्यान हें केलां सगळे तरी खरी एक्शन जावपाक जाऊप बेश्ट बेस्ट सोडपाक जायना अशें लोकांची मागणी आसा आमचे काम न्यूज दाखव बरें काम दाखव काम दाखव काम आता हंगर एक प्रॉब्लेम असो जाल्लो असा आता आम्ही रस्त्याचेर जर उलयतले जाल्यार रस्त्याचेर उलयता असताना जे लोक हे सायडीच्यान दाबाळचे किंवा कुळेचे किंवां धारबांदोडेचे जावं करमणेचे किल्लपालचे हे लोक जे सावड्डे येता वयता अशा वेळार समज एक चुकून गाडयेचो टायर हे जे असा हे खणून उडलेले आसा आता सगळे सायडीन जे धड आसा रस्त्याची ही खणलेली असा टायर जरी चुकून सायडीन पावलो जाल्यार त्यांना डायरेक्ट हे खळयेन पडपाक शकता ही खळि जी आता मारलेली असा आणि तेजे मुखार जे आसा मोठ्या प्रमाणान उदक भरून आता हे सगळे झाले जर कोणाक झाले जाल्यार रिस्पॉन्सिबल कोण या पत्रवाक धरपाचो का पंचायतीक धरपाची पंचायतीन जेन्ना लोक स्थानिक लोक आनी कंप्लेनर जेन्ना पंचायतीन वयता सरपंचा कडल्यान आयकूंक येता की ताका रिन्यू आपणे करू ना जेन्ना आपण लिवेर गेल्ली त्यावेळेस डेप्युटी सरपंचान ती रिन्यू केल्ली असा असे तिने सांगले प्रत्येक मनीस जो आसा हो आपल्या दुखलता दुसरे कडेन धुकलता आतां हातून कोण कोण इनवॉल्व आसा हे कळपाची गरज आसा आणि तेजे उपरांत जेन्ना स्थानिक जेन्ना पंचायत असता पंचायती जेन्ना मेंबर तेका देवया म्हणून पास करता किंवा सगळे त्यांच्या मेजॉरिटी दाखवून पास करता हय म्हणटा की ते सरपंचाक आयकोचे पडत आणि सरपंच जे असे विषय झाले त्यांना ते पंच कोण हातून दिसना त्यांना पंचायती जी बसले असता ते सरपंचचे डायरेक्ट लोक उलेता कारण सरपंच सगळे म्हणजे ऑथॉरिटी जी आसा जी मेन ती सरपंच असता पूण सरपंचा सरपंच जी आसा ही एकली जाऊन एदो वडजेक्ट हाना जेव्हा हेची सगळ्यांची हे असभत आम हेंच्या मान्यता घेवन हेंची मेजोरिटी मॅजोरिटी णव पंच आसा तितूंत भितर किल्या जाणांनी मॅजोरिटीन हय म्हले ह्या प्लांटाक म्हणून प्लांटात एन ओ दिवपाक येयली पयलीं पहिली त्याच्या रिन्यू करताना बीन जालां आसतलें पण जे लोक उलय त्यांना डायरेक्ट एक तरी व सरपंचाचे सरपंचान केला सरपंचान केला पण ते खरी ह्यांचं पाठिंबा असता कर म्हणपे आणि ती समज करिना जे ते एक्शन ॲक्शन तरी घेऊ शकता म्हणून त्यांना करचे आता आम्ही आय हात भीत समज जर तरी आम्ही उलोव गेले जे आता ह्या झाड जी उडयल्या ही जी झाडं उडल्या त्यांना ह्या झाडांनी किती केले वाईट हे जे आता आमक आयको येत्या त्या हिशोबान आनीक हांव सांगपाक सोदतां जो कोण प्लांट प्लांटवाला असा जो प्लांट हो तेणें कोणें घातला हो कोण भायलो तेणें खंय को गोंयचो कोण तरी कॉन्ट्रेक्टराक एक मोठ्या धंदेकार मनशाक धरला आणि टाय अप केला आणि त्याच्या नावाचे हांसर बिझनेस आता उभा करपाचो ट्राय केली आता चिंतप गेलं भायले मनशा खातीर आम्ही आमचे जी रानां आमची जी ब्युटी असा ही उडोवपाची काय कितें या भायले लो लोकांचे पोट भरपा आणि आनी जेका हांगसर हो जागो दाखवी असा त्यावू न्हू नो खंय तरी हांगसर येवन रावल्ले ह्या लोकांनी हांकां जागो दाखयलो जरी कोणी जमीन दिला आसतली पूण ती झाडांनी किती के केले जी आमची आता कटिंगेक गेली जी कापून मातेन पुरली जी झाडां गाडयांनी भरून वेली या झाडांनी केल्लें कितें हे ख ना कोई तरी आमचे जे स्थानिक जे गोयकार असा यांतले हो कारण आम्ही जी जा आमच्या जाट्यांनी जा जो आमच्या ज्या पूर्वजांनी जी जमनीन झाडां ही सांभाळून दोलेली ही झाडां लोक येतात आणि गोयन धंदो करत सोदता धंदो करतले ते बरे प्रमाणात करतले आणि आपल्या गावां वतले हो गोयकारांचे किती होई एक मोठा क्वेश्चन मार्क पडता सो तुम्ही पैता आवाज तुमचा आमचा तु आम्ही अशीच जी असा लाईव्ह अपडेट ही घेऊन येतले हांगसरल्यान ह्या जाग्यावर किती किती जातले फुडें सुद्धा आम्ही दाखवण्याची ट्राय करतले कारण लोकांचा विषय असा हो कोण तो घाटारसान ठेला आनी खंयच्यान येयला कोणी हाडला तेही भायले हे तरी आपली पोळी भाजून वयतले गोयकारांचे कितें म्हणून आम्ही अपडेट ही हांगसरल्यान घेऊन डेली दाखयतले जे ज्या दिसा एक्टिविटी जातली त्या त्या दिसा दाखवण्याची ट्राय करतले तर तुम्ही पळत राहा आवाज तुमचा सा आमचा सावंत सांवदेसय सावड्डे